India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलंय घाम. याला कोण घाली असे ना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई, आई परका. नजरेत तिच्या अंगार तर पार चालग बुगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मानली अर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, या नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू शैतान. खान बोला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराते. खान निघाला मोठा गोडमेत, त्यात घोळ दळ पायदळ, फौज फाटालय बक्कळ, अंगीचा हत्तीच घोळ, पाहणारा कापेच चळचळ. वाटेत भेटायला चिडती ठेचीत खानाची सेना निघाली. गाव उठली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू उठली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. तो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानारा कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आदमस्तही निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेबांना आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवा यांचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेनं आमचा पुत्र गमवला तरी बेहत्तर, पण असं भ्याडपणे पळून जाऊ या मराठी मुलग्याचा स्वाभिमान गमवता कामा नये. अच्छा वाघीण तो छावा. मासाहेब आपला पुत्र मराठी मुलग्याचा स्वाभिमान विजेट्या लावूनच परत येईल. अश्व वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडस सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानारा हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा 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 हा.
प्रतापगडच्या पायथ्याशी काय, हे प्रतापगडच्या पायथ्याशी काय, प्रतापगडच्या पायथ्याशी काय झालं बेगुमान नाही त्याला तर शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यात नाही जाणीव शक्तीची. जी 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 करेल काय कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी. राजा जीव महाले करील काय कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी. राज काय म्हणतोय खान? महाराज, खाना तर खात्री पडलीये की आपण घाबरला. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करावं? पंतांकडून निरोप धाडा. बडा आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही भेटायचं त्याला टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शाम्याना उभारला होता. बेटी चांदीच्या अनुभरीला, बेटी चांदीच्या अनुभरीला, नक्षीदार शामी आलेला, नक्षीदार शामी आलेला, असे शामी आले. खान दौलत तुला झाला, खान दौलत तुला झाला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजा पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोगुन नजर करी, जिरा जिरा जी जी, जिरा जिरा जी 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 जी. खानाना जरा आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानायला, खानाचा अभिमान मानायला, कट्टेरीचं वर्तन केला, कट्टेरीचं वर्तन केलं, चिलकत होता अंगाला, चिलकत होता अंगाला, खानाचा वार फुका गेला. खान येरबडला. तितक्यात महाराजानं पोटामध्ये बिच्छू ढकलला, पोटामध्ये बिच्छू ढकलला, वाघीनं कंचा वारा केला, वाघीनं कंचा मारा केला, टराटरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा गोटा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. हा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय!
महादेव महादेव.
इंद्रजिमी जंब पर बाणवस अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है. पवन बरी बाह पर समरती नाह पर जो सबाह पर राम दिज राज है. हृदयात माऊली रहितेस सावली गडकोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा गडदुष्ट दुर्जना खलयंतर हा. संतास रक्षितो शत्रुशी खंडतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो. दावाद्रम दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेजतमा अंस पर कन्न जिमी कंस पर क्योमेंच बंस पर शेर शिवराय है. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.